समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचे डेली व्लॉगचे चॅनेल आहेत किंवा रेसिपी चॅनेल, धार्मिक चॅनेल असे बरेच चॅनेल आहेत. पण तुम्हाला सांगू का, ठीक आहे, आता दिवाळीत ना खूप तुम्हाला चांगला चान्स मिळणार आहे तुमचे चॅनेल लवकर सक्सेस करण्यासाठी. तर ज्या ताईंचे डेली व्लॉगचे चॅनेल आहेत त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही ना आता रोज डेली काय दाखवणार, त्या संद म्हणजे रोज डेली काही ना काहीतरी दाखवत असाल तर मी आज तुम्हाला आजचा व्हिडिओ खास घेऊन आलेली आहे. तुम्ही तुमच्या डेली व्लॉगमध्ये आजपासून, ठीक आहे, आता दसरा झाला ना की ह्या व्हिडिओंना तुम्ही सुरुवात करा, कारण लोक दिवाळीची साफसफाई करण्या करण्याच्या आधी किंवा कोणतीही दिवाळीची तयारी करण्याच्या आधी आपले व्हिडिओ तयार पाहिजेत, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आणि तुम्ही शक्यतो आपल्या व्हिडिओंकडेच लक्ष द्यावं असं मला तर वाटतंय. आणि हा एवढा पंधरा दिवस असा चान्स आहे ना तुमच्या व्हिडिओंना व्ह्यूज आणायला की ते तुम्ही स्वतः बघू शकता. तर आता बऱ्याच ताईंचं मत होतं की ताई व्हिडिओ कोणते टाकायचे का, म्हणजे वॉच टाईम वाढेल. तर मी सांगते हे व्हिडिओ टाका, बघा तुमचा किती वॉच टाईम वाढतोय. पहिलं तर आता बघा तुम्हाला तसे पाहिले ना एवढे व्हिडिओ तयार होतील. तुम्ही एका व्हिडिओ जर थोडे थोडे टॉपिक कवर केले तरी चालतील किंवा छोटे पाच पाच सहा सहा मिनिटांचे व्हिडिओ केले ना, काही टिप्स असतात त्या जरी दिल्या ना तर पटकन तुमचे व्हिडिओ चालणार आहेत. कारण लोक साफसफाई करणार त्यावेळेला तीन चार तीन चार मिनिटाचा कुठला व्हिडिओ आहे, कारण त्यांना पटकन एखादी गोष्ट साफ करायची असेल तर तर तो ते व्हिडिओ बघणार आणि पटकन साफसफाई करून घेणार. तुम्ही सुरुवात करायची सगळ्यात पहिलं म्हणजे घराची क्लिनिंग. आता मी ह्या व्यवस्थित नोट्स काढलेल्या आहेत, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये एक जरी विषय घ्यायचा असला तरी तुम्ही घेऊ शकता. आणि मला तर असं वाटतं एका व्हिडिओमध्ये एक विषय घ्या, सकाळी एक टाका, संध्याकाळी एक व्हिडिओ टाका, असं करून तुम्ही वॉच टाईम कंप्लीट करू शकता. आता ते कसं करायचं ते तुम्ही बघा, त्याच्या संदर्भात पण एखादा व्हिडिओ मी देईन तुम्हाला की बाबा कसा व्हिडिओ बनवायचा. ठीक आहे, आता घराची क्लिनिंग, तर यामध्ये काय येणार, आपल्या घरामध्ये जी जुनी औषधं असतात, मसाले, मेकअपचं सामान, यामधलं आपल्याला जे काही लागणार आहे, जे लागणार नाही ते तुम्ही कसं त्यातून निवडून काढताय. काही नाही करायचा व्हिडिओ, हे बघा आपल्याला असं वाटतं बघत नाहीत, पण लोकं आवर्जून बघतात क्लिनिंगचे व्हिडिओ. तर नंतर आपलं कपड्यांचं कपाट असतं, त्या कपड्यांच्या कपाटाच्या कपड्यांच्या घड्या कशा घातल्या किंवा कपडे आपण कशी व्यवस्थित ठेवतोय. आता दिवाळी येणार आहे, मग कुठले कुठले कपडे वापरणार आहे, त्याची सगळे असं तुम्ही काय तुम्हाला गरजेचं आहे ना, तुमच्या घरातली कामं पण होतील आणि व्हिडिओ पण तयार होतील. आणि कसं तुम्हाला एक सांगू का, तुम्ही आवड म्हणून हे व्हिडिओ करा, बघा तुम्हाला किती छान वाटतंय ते.
मग ते सुद्धा करा. नंतर जुन्या तुटलेल्या वस्तू असतात त्या क बाहेर काढायच्या, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, जुने पेपर बिल्स, ह्या सगळ्या साफसफाई आपल्याला करायची आहे. मग आपण कसं केलं म्हणजे जुने बिल असतात बघा बरेच किंवा पेपर असतात, त्यांचा काय उपयोग केला किंवा रद्दीत दिले, अशा गोष्टी सांगायच्या लोकांना, कसं क्लीन केलं तुम्ही थोडक्यात. यानंतर दुसरा विषय आहे स्वयंपाकघराची साफसफाई. यावर तर बनवावे तेवढे व्हिडिओ कमीच आहेत. आता गॅस गॅस कसा क्लीन बघा, असं म्हणजे खराब झालेला असतो गॅस, मग तो व्यवस्थित तेलकट डाग पडलेले असतात किंवा किचनवर तेलकट डाग पडलेले असतात, ते कसे साफ केले, किचन ओटा एकदम प्रॉपर कसा केला, त्याच्या काही टिप्स असतात त्या द्या, त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवा. नंतर तुमचा फ्रीज कसा तुम्ही साफ केला, पूर्ण त्या काचा कशा क्लीन केल्या, फ्रीजच्या आतील जो रबर असतो तो कसा क्लीन केला किंवा वॉशिंग मशीन असू द्या, हे सुद्धा तुम्ही याचेसुद्धा व्हिडिओ बनवा. कमी जागेत जास्तीत जास्त भांड्यांची मांडणी कशी केली, तुम्हा आपल्याला तर माहिती आहे आपल्या भांड्यांची मांडणी प्रत्येक ताईला सुबक म्हणजे करायला आवडते, मग ती कसं तुम्ही मॅनेज केलं ते सुद्धा दाखवा. आणि हे बघा, हे असलं काय दाखवायला ब्रँडेड घरच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही यूट्यूबवर बघा, खूप गरीब परिस्थितीतील लोकंसुद्धा असे व्हिडिओ दाखवत आहेत आणि कितीतरी आपल्या परिस्थितीला आपण लाजायचं नाही, जसं आहे ना तसं घर आहे, कशाला लोकांच्याकडे लक्ष द्यायचं. तुम्ही व्हिडिओ बनवा, व्हिडिओ टाकत राहा, पाठीमागच्या व्हिडिओंच्याकडे वळून बघत बसू नका किती व्ह्यूज आल्या काय आहेत ना, व्हिडिओ बनवायचं फक्त काम करा. यानंतर आपल्याला स्वयंपाकघरातील सामानांची यादी, त्याची एक त्यावर एखादा व्हिडिओ बनवा, कारण दिवाळी येते, पै पाहुणे येतात किंवा आपल्याला एक्स्ट्रा सामान लागतं, मग त्याची यादी कशी बनवली जाते ते एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवा. नंतर स्टील, पितळ, जर्मन, प्लॅस्टिक, काचेची भांडी कशी साफ केली जातात. आता ह्यातला जरी एक एक जरी आता बऱ्याच ताईंनी दसऱ्याला बनवलेले आहेत, तुम्ही त्यांच्या व्ह्यूज बघा किती वाढलेले आहेत. यातील जरी सगळी भांडी एकत्र जरी एक एक ठेवून घासले किंवा वेगवेगळ्या पद्धतीने घासले तरी तुम्हाला कळेल की कशी साफ पटकन निघतात. यानंतर किचनमधले बघा आपण जे टॉवेल वापरतो किचन साफ करायला किंवा डबे साफ करायला किंवा रुमाल वापरतो, ते तेलकट होतात, खूप असे मळतात, मग ते गरम पाण्यात निरमा टाकून कसं स्वच्छ करायचं, त्यांचा कुबट वास कसा येऊ नये, म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवा. यानंतर आपण आपली सगळीच भांडी आपल्याला वापरात येत नाहीत, म्हणजे ठेवणीची भांडी असतात ती कशी पॅक करून ठेवायची, आणि जरी ती ठेवलेली भांडी आता सणावाराला जर तुम्हाला काढायची असली तर ते कसल्या बॉक्समध्ये किंवा कोणत्या तरी डब्यात कशी ठेवायची, म्हणजे आपल्याला पटकन ती काढता येतील, यावर एखादा व्हिडिओ बनवा. यानंतर गॅसचे बर्नल असतात, नंतर स्टँड असतं गॅसचं किंवा भांड्याचं स्टँड असतं, ते साफ कसं करायचं त्यावर एखादा व्हिडिओ बनवा. नंतर तेलकट भांडी असतात बघा, तेलाची भांडी असतात, तेलाची किटली असते, डबा असतो छोटा किंवा तेलाचं कॅन असतं, त्याच्यावर सगळे तेलकट डाग पडलेले असते, मग ते स्वच्छ कसं करायचं गरम पाण्यामध्ये ते स्वच्छ करून पटकन त्याचे डाग कसे क्लीन करायचे यावर एखादा व्हिडिओ बनवा. यानंतर दुसरं येतं बाथरूम बाथरूमचं डीप क्लिनिंग. आता टॉ बाथरूममध्ये टाईल्स आहेत, टॉयलेट आहे, सिंक, शॉवर, त्यावर पाण्याचे डाग पडलेले असतात किंवा टाईल्सवर पण डाग पडलेले असतात, मग ते चमकवायचे कसे, त्याच्यासाठी घरगुती काय वापरायचं. आता शॅम्पू जरी तुम्ही क्लिनिक प्लस शॅम्पू वापरूनसुद्धा सगळे डाग क्लीन करू शकता. ह्या ज्या टिप्स असतात ना त्या लोकांना सांगायला सुरुवात करा. आपल्या घरची पण साफसफाई होते, व्हिडिओ पण तयार होत आहेत, कोणता स्ट्रेस नाही आणि व्ह्यूज पण वाढणार. यानंतर बाथरूममधील आपलं असतात ना कपड्याचे साबण असते, पा पावडर, लिक्विड, फिनेल, हार्पिक, या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्यांची एक लिस्ट करायची, बाबा आपल्याला बाथरूममध्ये काय काय लागतं ते एखाद्या व्हिडिओमध्ये टाका की बाथरूमच्या सामानांची लिस्ट काय असते. ती बघितल्यावर पण आपल्याला बऱ्याच वेळेला लक्षात येईल, अरे बाथरूममध्ये काय काय, बऱ्याच वेळेला बघायला आपल्या लक्षात राहत नाही काय आणायचं. मग अशी एखादी लिस्ट बनवून यूट्यूबवर टाका जेणेकरून परत आपल्याला पण तिचा फायदा होईल. यानंतर येतं खिडक्यांच्या खिडक्या, दरवाजे, त्यांचे पडदे, त्यांची स्वच्छता कशी करायची. आणि एक सांगू का, तुम्ही शॅम्पूचा जास्तीत जास्त वापर केला ना पडदे हे धुवायला किंवा काचा साफ करायला, एवढ्या छान क्लीन निघतात ना की बस. मग ते हे सुद्धा दाखवा, खिडक्यांच्या जाळ्या कशा साफ करायच्या, काचा साफ कशा करायच्या, पडदे धुवायचे, बदलायचे, यावर टिप्स द्या की काय. नंतर रा हे असतं बघा, खिडक्यांवर रांगोळी काढल्या जातात किंवा दिवे ठेवले जातात किंवा ते आता प्लॅस्टिकचे वेल मिळतात ते अडकवले जातात, असं डेकोरेशन कसं करता येईल अट्रॅक्टिव्ह, ते सुद्धा दिवाळीसाठी त्याच्या काही टिप्स द्या. यानंतर हॉल सजवणे. आता तुमच्या हॉलमध्ये सोफा असेल, त्याचे कवर्स असतील, कुशन असेल, ते म्हणजे दिवाळीनिमित्त कसं चांगलं तो सोफा कसा प्रॉपर व्यवस्थित दिसेल आणि त्याच्यासाठी पडदे कुठले घ्यावे किंवा काय मेशोवरून काय घेतले असेल तर त्याची ॲड करा, हे सुद्धा दाखवा. टी व्ही असेल, तुमचं शोकेसचं कपाट असेल, फोटो फ्रेम असेल, घड्याळ असतील, ते कशी स्वच्छ केली, नंतर तुम्ही तुमचं हॉल कशा प्रकारे सजवू शकता, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये देऊ शकता. बघा तसं पाहिलं ताईनो, मी थोडीशी लिस्ट काढली तर मला एवढे मिळाले. मग तुम्ही जर असं प्रॉपर लिस्ट काढली तर तुम्हाला किती मिळतील. आणि जरी डबल व्हिडिओ झाले ना तरी होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी माहिती सांगितलेली असते. यानंतर येते देवघराची स्वच्छता. यामध्ये देवांच्या मूर्त्या कशा साफ करायच्या, नंतर देवघरातील आता दिवाळी आली, मग आपल्याला पूजेसाठी काय काय सामान लागणार त्याची एक यादी तयार करा. ऐन वेळेला आपली गडबड व्हायला नको. मग ज्या वेळेला ह्या गोष्टी यूट्यूबवर येतात बघा, हे असे व्हिडिओ जास्त यूट्यूबवर नाहीत, मग तुम्ही का मागं राहताय? तुम्ही हे व्हिडिओ बनवून तुम्हीसुद्धा तुम्हाला व्ह्यूज, वॉच टाईम कमवू शकता, प्लस तुमच्या घरातील दिवाळीची तयारी होते. यानंतर पणत्या, समई, दिवे यांची तयारी कशा तयारी कशी करायची. आता जुने जुन्या पणत्या असतील तर त्या स्वच्छ कशा केल्या पाहिजेत, म्हणजे पैशाची सुद्धा या सगळ्यातून आपण बचत कशी करू शकतो. कारण दिव असं म्हणतात ना, दिवाळी दिवाळ काढायला येते, पण आपण त्यामध्ये पैशाची कशी जास्तीत जास्त बचत करू शकते शकतो या संदर्भात लोकांना टिप्स द्यायला सुरुवात करा. नंतर आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी दिव समई लागणार आहे, आरत्या लागणार आहे, त्यांची स्वच्छता कशी करायची, सगळ्या आरत्या परत समई ज्या तेलकट झालेल्या असतात, काळपट पडलेले असतात, त्यांच्यावरचे डाग कसे घालवायचे ते तुम्हाला माहीत असेल. उकळत्या पाण्यात लिंबू टाकून ते आपण करू शकतो. तसं ते तुम्ही थोड्याशा त्या ट्रिक सुद्धा त्या वापरून दाखवू शकता. यानंतर मुख्य दरवाजा किंवा अंगण असतं आपलं, त्याच्या शेजारचा परिसर असतो, उंबरठा असतो, त्याचं डेकोरेशन कसं म्हणजे नाही का साईडला दोन्ही उंबऱ्याच्या दरवाजाच्या दोन्ही साईडला छानसं फुलांच्या माळा हल्ली लावल्या जातात किंवा दरवाजाला एखादं तोरण लावलं जातं किंवा दारासमोर कुठे छानशी रांगोळी काढली म्हणजे छान दिसेल, दिवे कुठे लावायचे, या सगळ्या गोष्टींना तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवा. खरंच तुमचे व्हिडिओ खूप म्हणजे खूप चालतील. आणि या हे व्हिडिओ बनवायला तुम्ही आत्तापासून सुरुवात करा. र तुमच्या गॅलरीत म्हणजे व्हिडिओ बनवून तयार ठेवा, जेणेकरून तुमची घाई गडबड ज्या दिवशी असेल त्यावेळेला तुम्ही हे व्हिडिओ एडिटिंग करून व्यवस्थित टाकू शकता. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे व्हिडिओ सगळे चालणारे आहेत. कारण आपण स्वतः इमॅजिन करा ना, ज्या वेळेला आपण एखादी साफसफाई करायला घेतो किंवा आपल्याला पटकन असं कळत नाही की आता इथं काय करावं, लक्षात येत नाही, मग आपण यूट्यूबवर अशा टिप्स काहीतरी ट्रिक्स शोधत असतो की बाबा मला काय टिप्स मिळतील जेणेकरून मी पटकन माझी साफसफाई करू शकतो. मग ह्या गोष्टी तुम्ही लोकांना दाखवायला सुरुवात करा. कपड्यांच्या घड्या करताना साडीची घडी कशी करायची, ब्लाऊजची असेल, शर्ट्स पॅन्टची घडे असतील त्यांना प्रेस कशी करायची, हे छोटे छोटे व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही बनवायला बनवून घ्या. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना, आता तुमच्या सगळ्यांचा हाच प्रश्न येणार की ताई आमचे व्हिडिओ चालतील का, तर यूट्यूबवर तुम्ही हे व्हिडिओ सर्च करून बघा आणि शॉर्ट्स व्हिडिओच्या अजिबात तुम्ही पाठीमागे लागू नका, कारण लॉंग व्हिडिओ टाका. हे बघा चार पाच मिनिटाच्या असू द्या, काही हरकत नाही. आज हे जर सगळे तुम्ही व्हिडिओ काढले ना, जवळजवळ एका महिन्याचा कंटेंट आहे हा, तेवढा तुम्ही जरी केला ना तरी तुम्हाला समजेल की दिवाळीत तुमचा चॅनेल किती उठेल. आणि आत्ता तुम्हाला ना ज्यांचे डेली व्लॉगचे चॅनेल आहेत ना त्यांनी ह्या सगळ्यातले ना मी ह्या नोट्स काढलेल्या आहेत, तुम्हाला यातील ज्या जमतील, कारण खूप साध्या सोप्या नोट्स आहेत, काहीसुद्धा अवघड नाही आहे, ज्या जमतील ना त्या तुम्ही करायला सुरुवात करा. हे व्हिडिओ बनवा. रोजचं तुमचं लाईफ दाखवण्यापेक्षा अशा काहीतरी ट्रिक्स दाखवा, लोक टिप दाखवा लोकांना, लोक आवर्जून बघतील.
आपण सुद्धा आता दिवाळीची साफसफाई कशी करायची काय या संदर्भात व्हिडिओ आपण बघत असतो. कमी वेळेत जास्तीत जास्त कसं काय काय करू शकतो हे बघू शकतो. मग हे जर लोकांना सांगितलं तर लोक आवर्जून बघणार ना. त्यामुळं ताईंनो तुम्ही ना तुमचा वेळ कुठे वाया घालवू नका. तुम्ही तुमच्या कंटेंटकडे जेवढं देता येईल ना तेवढं लक्ष द्या, कारण हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे आहेत. आणि बघा, ज्या ताईंना चॅनेल म्हणजे सक्सेस करायचं असेल, यूट्यूबमध्ये पुढे जायचं असेल तर तुम्ही सिरियस होऊन काम करणार, नाहीतर तुम्हाला जर असं नसेलच काम करायचं तर मग तुम्ही काहीतरी बहाणे देणार. आता तुम्हीच तुम्ही ठरवायचं आहे बाबा आपल्याला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे की बहाणे देत बसायचं आहे. कारण मी एवढ्या व्हिडिओचं मी तर एवढे बरेच व्हिडिओ सांगितलेत, शेवटी प्रत्येकाची इच्छा. पण मला असं वाटतं माझी प्रत्येक ताई जो सण येईल किंवा ज्या वेळेला त्यांना व्हिडिओ बनवायचा चांगला चान्स येईल त्यावेळेला त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आणि आत्ता ह्या पंधरा दिवसात खूप म्हणजे खूप व्हिडिओ चालतात. मी तुम्हाला सांगितलेलं ना, जून महिन्यात जसे चालले ना व्हिडिओ अगदी तसंच आत्ता ह्या दसऱ्यानंतर ना एक पंधरा दिवस भरपूर व्हिडिओ चालतात. हे आता डेली व्लॉग रुटीनचे ज्यांचे चॅनेल आहेत ना त्यांच्यासाठी सांगितले. मी रोज वेगवेगळ्या चॅनलचे वेगवेगळे व्हिडिओ देईन, त्यामध्ये तुमचा कुठला चॅनेल असेल ना त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. आणि जरा मिक्स व्हिडिओ झाले ना तरी चालतील, काही प्रॉब्लेम येणार नाही, पण तुम्ही चॅनेलवर डेली काम करत राहा.